नमस्कार, रुक्मिणीज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कोबीची भाजी. त्याच्यासाठी मी कोबी चिरून धुवून घेतलेला आहे. त्याच्यात एक शिमला मिरची टाकलेली आहे, आणखीन कढीपत्ता आहे, हिरवी मिरची आहे, चण्याची डाळ आहे, फोडणीसाठी लागणारं मोहरी आहे, हळद आहे आणि जिरं आहे. कढई तापण्यासाठी ठेवलेले आहे, त्यात तेल तापलेलं आहे आपलं. आता त्याच्यात मोहरी टाकून घ्यायची आहे. 2 चमचे मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडून झालेली आहे. आता जिरं घालूया. जिरं पण एक ते 1.5 चमचा घातलेला आहे. आता मिरची आणि कढीपत्ता टाकूया. हिरवी मिरची कढीपत्ता चांगला तळून झालेला आहे. आता हरभऱ्याची डाळ म्हणजे चण्याची डाळ चांगली तेलात आपण तळून घेऊया. हे बघा, छान आपण तेलात तळून घेतलेली आहे डाळ. छान लाल कलर येऊसपर्यंत तिला तळून घ्यायची आहे. सतत हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता डाळ छान झालेली आहे. आता आपण त्याच्यात हळद घालून घेऊया. आणि आता कोबी टाकायचा आहे.
मीठ चवीनुसार घालायचं आहे. हे बघा, मी एक चमचा थोडंसं वरती घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. कोबी सर्व फोडणी एकत्र करून घेतलेली आहे. आता झाकण ठेवून आपण 5 ते 10 मिनटं वाफेवरती शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवलेलं आहे, तर आपण शिजू देऊया त्यांना. आता आपण आपली भाजी शिजली का ती बघूया. हे बघा, वाफेवरती आपली भाजी छान शिजलेली आहे. भाजीला छान तेल पण सुटलेलं आहे. आता गॅस बंद करून देऊयात. भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तुम्ही पण नक्की घरी तयार करा आणि खा. कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. Thank you, धन्यवाद.